या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
आपल्या आईवडिलांच्या पुण्यस्मरणार्थ अनेक जण विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. मात्र तालुक्यातील मनेगाव येथील SN न्यूजचे प्रतिनिधी सुरेश कपिले यांनी आपल्या मातोश्री कैलासवासी शेवंताबाई पुंडलिक कपिले व उद्योजक रत्नाकर सोनवणे यांनी त्यांचे वडील नामदेव पांडुरंग सोनवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गावात करण्यात आलेल्या वृक्षारोपणातील वृक्ष जगवण्यासाठी एक छोटेखानी पाणी टँकर तयार केला असून लोकसहभागातून त्यांना मिळालेल्या वृक्षांसाठी संरक्षक जाळीचे लोकार्पण मनेगावच्या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करून एक आदर्श निर्माण केला आहे. मनेगाव येथील मनेगाव हरित करण्यासाठी अनेकांनी पुढाकार घेतला असून त्यात अग्रक्रमाने या उपक्रमात सहभाग नोंदवणारे SN न्यूजचे प्रतिनिधी सुरेश कपिले व रत्नाकर सोनवणे यांनी पुढाकार घेत गावात अनेक वृक्षांची लागवड केली. मात्र ती संवर्धन करण्यासाठी या वृक्षांना दररोज पाणी घालणे तसेच जनावरांपासून या वृक्षांना बचाव करणे यासाठी त्यांनी विविध ठिकाणाहून प्रयत्न सुरू केले. त्यांना ग्रामस्थ व दानशूर व्यक्तींची मदत झाल्याने वृक्षांसाठी ट्री गार्ड व झाडांना पाणी घालण्यासाठी स्वतः रत्नाकर सोनवणे यांनी त्यांचे वडील नामदेव सोनवणे व पत्रकार सुरेश कपिले यांनी आपल्या मातोश्री शेवंताबाई पुंडलिक कपिले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षसंवर्धनाकरिता एक छोटासा पाणी टँकर तयार करून तो मोटरसायकलद्वारे सर्व वृक्षांना पाणी घालता येईल असा तयार करण्यात आला. त्याचा लोकार्पण गुरुवार दिनांक 9 डिसेंबर रोजी गावच्या यात्रेचे औचित्य साधून गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायतीचे उपसरपंच ॲडव्होकेट CD Bhojane, सदस्या शोभा भालेराव, राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, योगेश शिंदे, दत्तात्रय गायकवाड, कमलाकर जाधव, मधुकर पवार, बाजीराव सोनवणे, दिलीप कपिले, मधुकर सोनवणे, भास्कर सोनवणे, मच्छिंद्र सोनवणे, गणपत सोनवणे, दत्तात्रय गांजवे, विठ्ठल सोनवणे, शिवनाथ सोनवणे आदींसह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आणि चंपाषष्ठीच्या निमित्ताने, मणेगावच्या खंडोबाच्या यात्रेच्या निमित्ताने आमचे जे लोक आलेले आहेत तिथे, निवृत्त लोक आणि ज्येष्ठ नागरिक, ह्या लोकांनी ही जी संकल्पना आहे हरित मनेगाव बनवण्याची, त्यासाठी मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यामध्ये विशेषतः रत्नाकर सोनवणे यांच्याकडून कैलासश्री नामदेव शेठ पांडुरंग सोनवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, तसेच पत्रकार श्री सुरेश कपिले यांच्याकडून त्यांच्या मातोश्री शेवंताबाई पुंडलिक कपिले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्ष संवर्धनकरिता व मनेगाव हरित होण्यासाठी ह्या गाडीची आणि ह्या टाकीची योजना केलेली आहे. यासाठी दोघां मिळून सुमारे 20,000 रुपये खर्च आलेला आहे. त्याशिवाय ह्या मणेगावमध्ये जवळपास 350 झाडं लावण्यात आलेले आहे. त्यासाठी बऱ्याच लोकांनी लोकसहभागामधून देणगी रूपाने ट्री गार्ड दिलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः आमचे DYSP central excise या खात्यातून निवृत्त झालेले माझे सहकारी दत्तात्रय भाऊराव गायकवाड यांनी ह्या 40 जाळ्यांचं त्यांनी डोनेशन दिलेले आहे. त्यांचे आम्ही मणेगावकरांतर्फे आभार मानतो. त्याशिवाय आमचे मणेगावचे सुपुत्र आणि राष्ट्रवादीचे चिटणीस श्री राजाभाऊ मुरकुटे या हे प्रत्येकच कार्यक्रमामध्ये ते असतात. त्यांनी आज मोठा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम राबवला. सुमारे 30 लोकांनी रक्तदान केलं आणि आमची ग्रामपंचायत, आमचं गाव, माझे सगळे ज्येष्ठ नागरिक सहकारी ह्या उपक्रमामध्ये तनाने, मनाने आणि धनाने सहभागी आहेत. आणि मणेगावचे सरपंच याही ग्रामपंचायतीचा सुद्धा मोठा यामध्ये सहभाग आहेत. हे सगळे लोक या कार्यक्रमात हजर आहेत. एवढं बोलून मी थांबतो.
आज या ठिकाणी खंडेराव यात्रेनिमित्त सर्वांना चंपषष्ठीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमचे सहकारी, ज्यांना आज आम्ही ध्येयवेडा तरुण म्हणतो, त्या ध्येयवेडा तरुणाने आज एक आगळं आणि वेगळं गेल्या वर्षापासून मी जे त्यांचं जे वृक्ष प्रेमी असे आमचे मित्र सुरेशजी कपिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व काम करतोय. कारण आम्ही सगळीकडेच लक्ष घालणार असं काहीच नाही. त्या ठिकाणी भोजने साहेब असतील, आमचे सरपंच योगेशजी शिंदे असतील, भालेराव मॅडम असतील, सर्वच सहकारी या माध्यमातून आम्ही त्यांना ज्या ज्या अडचणी आहेत त्या त्या अडचणीने आम्ही त्यांना त्यांना मदत करत असतो. आज ह्या यात्रेच्या निमित्तानं आज या ठिकाणी ज्यांनी आज हे दातृत्व केलं आहे त्यांचं आज विशेष करून ग्रामस्थांच्या वतीने मणेगाव ग्रामपंचायत त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी रत्नाकर सोनवणे यांच्याकडून आज 300 लिटरची ही टाकी, त्याचप्रमाणे हा गाडा, हा संपूर्ण हा सेट आज त्यांना पाणी देण्यासाठी, झाडांना पाणी देण्यासाठी जवळपास आज 300-350 झाडांची लागवड आहे आज या ठिकाणी मणेगावामध्ये झालेली आहे. आणि ह्या अनुषंगाने आज यात्रेनिमित्त आज या ठिकाणी अनेक हे ज्येष्ठ, कुणी मुंबईवरून आलं असेल, कुणी नाशिकवरून आलं असेल, आमच्याकडे दिवाळी दसऱ्यापेक्षा यात्रेला जास्त महत्त्व दिलं जातं. आणि आज या ठिकाणी आमचे दुसरे सहकारी, गावावर नेहमी घार फिरते आकाशी परंतु तिचे लक्ष पिल्लापाशी, या युक्तीप्रमाणे आमचे दुसरे सहकारी दत्तात्रय भाऊराव गायकवाड आणि आमचे दुसरे सहकारी भास्कर लक्ष्मण सोनवणे, आज त्यांनी 40 जाळ्यांचा सेट आज या ठिकाणी दिलेला आहे. त्याचप्रमाणे अजून त्यांचं कौतुक या गोष्टीसाठी करायचं आहे का जो मेंटेनन्स येणार आहे, का जो मेंटेनन्स समजा उद्या झाडांची खुरपणी करायची आहे, झाडांची जाळी जर गेली असेल त्याच्यासाठी त्यांचा जो महिन्याचा जो काय मेंटेनन्स असेल तर ती दोन व्यक्ती या ठिकाणी करणार आहे, भास्कर लक्ष्मण आणि दत्तात्रय भावरेकरांनी. निश्चित या ठिकाणी म्हणजे एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे गावाकडच्या लोकांचं गावाकडचं असलेलं हे प्रेम हे आज या गोष्टीतून भोजने साहेब आपल्या लक्षात आलेले आहे. त्यानिमित्त निश्चित मी ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या त्यांचं स्वागत करतो. याही पुढील काळामध्ये असंच सहकार्य राहो आणि विशेष सहकार्य या ठिकाणी मी मागा एक शब्द बोललो, ध्येय वेडा तरुण, तर तो कोण असेल ते सुरेश भाऊ कपिले यांनी आम्हाला फक्त हाक मारावा, त्यांच्यासाठी आम्ही कधीही पण उभे, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि प्रत्येकाची जबाबदारी या यात्रेच्या निमित्तानं मी एक प्रत्येक महिला वर्गाला सांगू शकतोय, ती जर एवढी धावपळ करत असेल तर आपली एक जबाबदारी आहे, तांब्याभर पाणी आपल्या घरातलं घ्यायचं आणि त्या झाडाला टाकायचं, जेणेकरून 1 ते 2 वर्षामध्ये ही झाडं झाली पाहिजे. या ठिकाणी सगळ्यांचा आभार मानतो, थांबतो.
सर्वप्रथम उपस्थित सर्व माझे पितृतुल्य ज्येष्ठ नागरिक, तुम्हा सर्वांना व समस्त गावकऱ्यांना चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा. कपिले भाऊनी त्यांच्या आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे काही मणेगावमध्ये वृक्षारोपणाचं काम हाती घेतलं, त्यांना एक मदत म्हणून मी खारीचा वाटा उचलण्याचे कार्य केलंय. आणि त्याच पद्धतीने ज्यावेळेस हे कामकाज करायला गेलं त्यावेळेस आम्हाला थोडं खडतर वाटलं. खडतर करत असताना आणि ज्या ज्या वेळेस आम्हाला दानशूर भेटत गेले आणि आमचा उत्साह अजूनच वाढत गेला. उत्साह वाढता वाढता गावामध्ये आम्ही नाही काही तर आपल्या गावाच्या दुतर्फा झाडं लावले, झाडेही लावले. झाडं त्या झाडासाठी आम्हाला चांगल्या प्रकारची मदत झाली. त्यानंतर त्यासाठी जाळ्याही भेटल्या आणि पुढे जाऊन जे आमचे जे काही भावना होत्या दोघांच्या, आम्ही एकमेकाजवळ शेअर करायचो. मॅडम ते मला येऊन सांगायचे का मॅडम आपले असं करायचंय तसं करायचं, हो भाऊ करू. आणि नंतर गावामध्ये ज्यावेळेस वृक्ष लागवड करायची, गावामध्ये जे काय गल्ली बोळ आहे त्या ठिकाणी वृक्ष लागवड करायची, त्यासाठी वृक्ष लागवड करण्यासाठी आम्हाला श्रीराम पत संस्थेने आम्हाला झाडं दिली. परंतु आता हे झाडं तर गावात लावतोय आपण, पण लहान मुलं त्या झाडांचं नुकसान करतील, ती एक खंतीची बाब होती. आणि ही आमची खंतीची बाब दूर करण्याचं काम खऱ्या अर्थाने आम्हाला जे दानशूर व्यक्ती लाभले त्याच्यामध्ये दत्ताभाऊ गायकवाड यांनी आम्हाला ह्या ग्रीन जे काय ट्री गार्ड आहे त्या दिल्या. आणि खऱ्या अर्थाने सांगू म्हणजे खूप आनंद वाटतोय मला का ज्यावेळेस हे काम हाती घेतले, हे काम हाती घेतलेलं असताना आम्हाला ज्येष्ठ नागरिक संघटना असू द्या, मनेगाव ग्रामपंचायत असू द्या, बचत गट असू देत, त्याचप्रमाणे आता जे का आपल्या गावचे काही उद्योजक आहे त्यामध्ये रत्नाकर सोनवणे यांनी देखील खूप मोलाचा म्हणजे सिंहाचा वाटा या ठिकाणी घेतलाय. आणि आमच्या दोघांचे जे काही मनेगाव हरित करायचे काय स्वप्न होतं, खऱ्या अर्थाने या स्वप्नाची पूर्तता नक्कीच होईल आता तरी मला वाटायला लागलंय. आणि भाऊंना मी सांगते का माझ्या परीने माझ्या बचत गटाच्या महिलांच्या वतीने मला जेवढी मदत तुम्हाला करता येईल तेवढी मी नक्कीच करेल. आणि मनेगाव जे काही आपले दानशूर व्यक्तिमत्व त्यांना ग्रामस्थांना देखील सांगेल का मनेगावमध्ये हे जे काम सुरेश भाऊ कपिल यांनी हाती घेतले याला सगळ्यांनी भरभरून साथ द्या. आम्ही नक्कीच गावाचा चांगल्या प्रकारे विकास सर्व सर्व गुण संपन्न असे मनेगाव करण्याचा आम्ही दोघं जण नक्कीच प्रयत्न करू.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.